चेअरमन घ्या.
नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ.
राहिले अजून.
आज आलो आम्ही मनीषाताईच्या घरी, बघू शकता.
आपा ये की.
कुठला हलवा बाहेर येऊन बसतोय या.
आज आणली आहे नवीन गाडी, चालल्यात पूजा करायची. राजूमा जा की थोडं पुढं, थोडं जा पुढं.
नाही नको, ते काकांचा
ए
थांबा, फोटो काढू दे
फोटो.
ये की लका, इथं तू उभं राह.
की दोघांचा, दोघांचा. ए थांब, दोघांचा काढू दे.
एकाच वय तसं.
काका इकडे बघा.
हा,
आता पेपर लिहिणार कोण?
<laughs>
हा
चेअरमन दक्षिणा ठेवावं लागते उभं.
पेपरला येणार. हा,
हो काका, एक मिनिट. काका डोळे झाकले,
डोळा झाकल्यात तुम्ही, डोळा उघडा ठेवा.
डोळे झाकले.
पैसे ठेवते की मग फोटो काढायला का तुम्ही याला का?
म्हणजे ह्यांच्यावर आलंय का पैशाच?
मग काय
मेवना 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 बरोबर गाठलाय.
125 रुपयातलं वरचं चेअर सुट्टा आहेत का नाही? जास्त डोकळा पडला.
त्याला किती? दोन तीन.
गंतर लावा.
बरोबर आहे.
होय होय
हा, इथं बसा की असं.
तेच की.
नारळ बिरळ आणा.
तात्यालाच द्यायचं.
बघा, पेढ घेऊन आले ते.
हा का, कविताला ऑर्डर दिलेली पेढ्याची. लय मस्त बांधलेत बरं का ग कवा.
हा, पोरांनी आता सगळं चिंबावलं ते आणता येताना.
हा, आणि
छान बांधलं,
की अहो दादानी सगळ्यांनीच बांधलं.
असं ते सगळ्यांना द्यायचं.
हा, सगळ्या
असं छान बांधलं.
छान बांधलं ते. कसलं बांधलं, कवर बांधावं लागत असेल
आज
आणि आपा आल्या ते
तिथं.
3 दिवस झालं पेढ करतोय.
आमचं बरं का पूजा कराय उषाबाई घरी त्या.
परवा दिवशी 10 किलोची ऑर्डर, काल 10-15 किलोची ऑर्डर, ना आज हो का आणि का अजून 2-4 किलोची ऑर्डर
लय लांब राहायला.
आपा एक मिनिट, तुमचा फोटो काढू.
बांधून आलोय.
किलो कसं घेताय तुम्ही?
आता फोटो काढा तिकडे बघा आपण
400 रुपये किलो, म्हणजे आता ऑनलाईन माझं 500 जातं.
हां,
जवळ जावा गाडीच्या बाहेर.
आणि असं 400
हा,
जवळच आहे की.
बरं आहे की.
इथल्यांना, कारण
आपा इकडे बघा.
लांब लांब काढल्यासारखं वाटायला.
कुरिअर चार्ज आणि त्याचा हे होतं ना.
कोण राहिलं?
हे पोरांनो या चला.
धरे जर तुला सारखं लागते इकडे की तुला लय गाडीचं नाही.
ए इथं ठेवलं का पेढा?
धर समी.
जांभळ्या द्यायला लागला म्हणून दोन दोन दिलेत.
थांब थांब, व्हिडिओ काढते.
अयो
जांभळ्या द्यायला लागला म्हणून दोन दोन दिलेत.
दोन दोन, चहाचा एक आणि ह्याचा एक, गाडीचा एक.
थांब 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 थांब, थोड्या वेळाने मला फोटो काढायचे. हात
किती राहिली पूजा करायची अजून?
दर्शिदा बाई तवर खा.
जमीन दोघी.
धर अजून एक हातात मारू.
हा
बस इकडं.
जप आहे तुझं कर, मी काढतो फोटो.
तुम्ही फोटो आहे.
जा धर.
ए राहिलेला अकड आणि बाकीचे आलेली राहिलेला आका आपल्यालाच आहे म्हणते.
राहिलेलं आपलं जायचं आलेले अजून माणसं. आडवा काढू का उभा काढू?
उगाच
आप्पा आलेत मध्ये.
आपा थांबा एक मिनिट, थोडं खाली बसा.
खाली बसा आपा. हा हा,
आप्पा खाली बसा. तरी पण येतातच आहेत ते.
असू दे.
दीदीचा छान निघतोय फोटो बघ.
ए प्रतीक्षा इकडे बघ बाई.
काय ग बंटा, मैदा टाकता का यात?
अहो अजिबात नाही,
थांबा आडवा काढते.
खाल्लं म्हणून म्हणलं.
मिक्स काही नाही, उपासाला चालतंय.
घ्या ना पुढं.
कर की चालू तरी.
अगं चालू तरी कर पोरे. सगळी आधीच म्हणते तर गौरी तुझी जावई बाई. म्हटलं हा चला.
गौरा होय.
हा.
थांब ग गौरा, थांब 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 थांब. लाईट लाव
कोण कोण बसलंय बघू द्या नव्या गाडीत.
लाईट लाव की आतमधली लाईट लाव.
गणू, गणू कुठे आहे? गणू नाही वय.
आई, लाईट लाव ना गौरा.
इधर है, इधर.
हा, गणपती आहे बरं का आमचा.
लाईट लाव की बाहेरची लाईट लाव की नुसती.
लाईट लावाय. हा.
चप्पल काढ गाड्या.
दिसतंय दिसतंय.
चप्पल काढ तिथली.
चप्पल काढा मनीष ताई ती. हा.
हा जा.
मामा.
आहे की काम? नाही नाही, तोडून कशाला तिथं आणलं.